नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे की कृषी विभागात मोठी भरती होणार आहे दोन हजार पंचवीसची. तर या दोन हजार पंचवीसला कृषी विभागात मोठ्या भरतीच्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. वेगवेगळ्या भागामध्ये म्हणजे वेगवेगळ्या विभागामध्ये भरती होणार आहे. जसे की इथं तुम्ही माझ्या मागं बघत असालच की एम पी एस सी कृषीमध्ये भरती होणार आहे. कशामध्ये? तर एम पी एस सी कृषीमध्ये भरती होणार आहे, कृषी सहाय्यक पदासाठी भरती होणार आहे. सोबत आपले जे चार कृषी विद्यापीठ आहेत त्या चार कृषी विद्यापीठामध्ये सुद्धा भरती होणार आहे. आणि चान्सेस आहेत, म्हणजे खूप प्रमाणात चान्सेस आहेत की कृषी सेवकची सुद्धा यावर्षी भरती होऊ शकते, कारण की भरपूर जागा खाली आहेत त्यामुळे. तर तुम्ही जर बी एस सी ॲग्रिकल्चर करेल असेल किंवा ॲग्रिकल्चरच्या अलाइड ब्रँचेसमधून तुम्ही तुमची डिग्री कंप्लीट केलेली असेल, जसे की B S C agriculture biotechnology, B S C horticulture, B S C forestry, B S C fishery something, म्हणजे अशा प्रकारचे विविध ब्रँच अलाइड ब्रँचेस असतील, म्हणजे संलग्नित शाखा म्हणतो आपण त्याला कृषीच्या, तर ते करेल असेल तुम्ही तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आणि सोबतच तुमची जर ते डिग्री नसेल तरी तुमच्यासाठी सुद्धा महत्त्वाचे जॉब अपॉर्च्युनिटी यामध्ये आहेत. तर त्याविषयी आपण सविस्तर बघणार आहोत की कोणत्या विभागामध्ये कोणत्या जागा आहेत आणि कधी फॉर्म सुरू झालेले आहेत किंवा होणार आहेत, त्यानंतर सद्यस्थिती काय आहेत, किती रिक्त जागा आहेत, सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. फक्त व्हिडिओला सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. तर सर्वात पहिले आपल्याला माहीत पाहिजे की एम पी एस सी कृषी म्हणजे आपले जे महाराष्ट्र शासन आहे, महाराष्ट्र शासन जी एम पी एस सीची परीक्षा घेते त्याच्यामार्फत आपल्याला सत्याऐंशी जागेसाठी वित्त विभागाच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आलेल्या आहेत जागा. म्हणजे दोन हजार पंचवीसची एम पी एस सी जे ॲग्रीची एम पी एस सी असते हे लवकरात लवकर तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजे जर सरासरी अंदाज जर बघितला तर या मार्च महिन्याच्या एंडिंगपर्यंत किंवा एप्रिल महिन्याच्या सुरुवातपर्यंत तुम्हाला ॲग्रिकल्चर एम पी एस सीची ॲड आलेली बघायला मिळेल. म्हणजे जवळपास सत्याऐंशी जरी जागा असल्या आहेत तरी नंतर काही कालावधीनंतर या जागा वाढ होत असतात, म्हणजे जवळपास दीडशे दोनशेपर्यंत जाऊ शकतात. कदाचित ते डिपेंड राहते किती जागा म्हणजे आल्या विभागाकडे त्यावर डिपेंड राहते ते. म्हणजे सुरुवातीला सत्याऐंशी जागेसाठी तरी मान्यतेसाठी जरी सादर झाला असला तरी आपल्याला बघायला मिळेल की एम पी एस सीमध्ये आता तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी मार्च ते एप्रिल महिन्यामध्ये सुरुवात होण्याचे चान्सेस आहेत. ही पहिली भा भरती आहे. याच्यासाठी बी एस सी ॲग्रिकल्चर किंवा अलाइड ब्रँच असणं आवश्यक आहे. याच्यामध्ये दुसऱ्या विद्यार्थ्यांना संधी नसते. परंतु पुढची जी भरती आहे की कृषी विभाग आहे, या कृषी विभागामध्ये मेगा भरती होणार आहे. तर याच्यामध्ये मग क्लास वन असेल, म्हणजे अ ब क म्हणजे गट असतात ना, जसं गट अ ची परीक्षा, गट ब ची, गट सी ची म्हणजे क ची आणि गट ड ची, अशा चार गटांमध्ये एक एक्झाम होणार आहे सरळ सेवा भरती, ते म्हणजे कृषी विभागातली आहे. मग याच्यामध्ये आहे ना, याच्यामध्ये क्वालिफिकेशन वेगवेगळं असलं तरी चालते, म्हणजे कृषीचंच असलं पाहिजे असं काही आवश्यक नाही. पर्टिक्युलर जागा असतील त्याच्यासाठीच कृषीचं तुम्हाला क्वालिफिकेशन लागणार आहे. अदरवाईज तुमच्याकडे दुसऱ्या डिग्र्या किंवा बारावीपर्यंत जरी शिक्षण असलं तरी तुम्हाला तिथं तुमच्या शिक्षणानुसार सुद्धा पोस्ट अवेलेबल आहेत. तर याच्यामध्ये लिपिक पद असतील किंवा स शिपाई असतील, कामगार असतील किंवा गट अ ब मध्ये चांगल्या चांगल्या पोस्ट आहेत त्यासुद्धा बघायला मिळतील. जवळपास जर आपण बघितलं तर जवळपास नऊ हजार एकशे तेहतीस जागा खाली आहेत. किती रिक्त जागा आहेत या कृषी विभागामध्ये? नऊ हजार एकशे तेहतीस जागा. किती? नऊ हजार एकशे तेहतीस. त्याच्यामध्ये तुम्ही बघा इथं दिसतच आहे तुम्हाला की गट अ च्या सदोतीस जागा आहेत, गट ब च्या जवळपास सहाशे त्रेसष्ट जागा आहे, गट क च्या पाच हजार पाचशे पासष्ट जागा आहेत आणि गट ड च्या जवळपास एकोणतीसशे अडुसष्ट जागा तुम्हाला बघायला मिळतात. तर इथं तुम्हाला सविस्तर बघायला मिळतच आहे की जवळपास साडेनऊ हजार किंवा नऊ हजारच धरा आपण, नऊ हजाराची कृषी विभागामध्ये भरती होणार आहे. या रिक्त जागा आहेत, लवकरात लवकर भरू शकता. तसे आपल्याला माणिकराव कोकाटे साहेबांनी सांगितलं सुद्धा आहे, कृषी विभागामधील ज्याही रिक्त जागा असतील त्या रिक्त जागा आपण लवकरात लवकर भरणार आहोत. तर पुढे आप जाऊन आपल्याला बघायचं आहे की कृषी विद्यापीठात आता आपले चार कृषी विद्यापीठ आहे. एक अकोल्याचं कृषी विद्यापीठ आहे, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, त्यानंतर राहुरीचं कृषी विद्यापीठ आहे, परभणीचं कृषी विद्यापीठ आहे आणि एक दापोलीचं कृषी विद्यापीठ आहे. असं एकंदरीत चार कृषी विद्यापीठ आहेत. या चार कृषी विद्यापीठामध्ये विविध प्रकारच्या जागा रिक्त आहेत, ते तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. मग याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट आहेत. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला बी एस सी ॲग्रिकल्चरच असलं पाहिजे असं काही नाही, भरपूर साऱ्या साऱ्या विभागात पोस्ट असणार आहेत. हे म्हणजे भरपूर साऱ्या पदांसाठी जाहिरात येणार आहे आणि याचे वेगवेगळ्या पद्धतीनं एक्झाम होणार आहे. म्हणजे याच्यामध्ये लेबर म्हणजे कामगारपासून तर गट अ पर्यंतच्या जागा तुम्हाला बघायला मिळतील. तर याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की याची जाहिरात सुरू झालेली आहे. म्हणजे आपल्याला जर बघायला गेलो तर आपले जे राहुरी विद्यापीठ आहे किंवा आपलं महात्मा फुले कृषी विद्यापीठ म्हणतो आपण त्याला, काय म्हणतो, महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे. या महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये जे जागा आहेत या जागा भरायला सुरुवात झालेली आहे. तर सुरुवातीला काय केलं यांनी, प्रकल्पग्रस्त जे असतात म्हणजे ज्या लोकांनी या कृषी विद्यापीठाला जागा दिलेली आहे तर त्याचे जिल्हे आहेत पर्टिक्युलर, ते जिल्हेसुद्धा तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे जिल्हे आहेत. आता ज्यांनी या प्रकल्पामध्ये म्हणजे कृषी विद्यापीठाच्यासाठी जागा दिलेली आहे त्यांना माहीतच आहे, त्यांच्याकडे तशा प्रकारचं प्रमाणपत्रसुद्धा उपलब्ध असणार आहे. तर हे प्रमाणपत्र अस धारक लोक म्हणजे प्रकल्पग्रस्त लोकांसाठी यांनी भरती काढलेली आहे. म्हणजे कृषी विभागामध्ये वेगवेगळ्या पदासाठी रिक्त जागांसाठी त्यांनी भरती काढलेली आहे. म्हणजे सुरुवातीला प्रकल्पग्रस्त घेतल्या जाणार आहेत, त्यानंतर ज्या जागा उरतील त्या जागा प्लस सर्वसाधारण लोकांसाठी ज्या जा जागा असतील या सर्व जागेंची एक मो मेगा जाहिरात तुम्हाला बघायला लवकरात लवकर मिळणार आहे. पण तरीही तुम्ही जर प्रकल्पग्रस्त असाल आणि अजून तुम्ही फॉर्म भरला नसाल तर राहुरी कृषी विद्यापीठ जी आहे म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी आहे याची अर्ज करण्याची शेवटची जी तारीख होती ही एक्सटेंड झालेली आहे. पहिले तुम्हाला तीस जानेवारीपर्यंत शेवटची तारीख होती, परंतु आता तुम्हाला ही तारीख वाढवून भेटत आहे आणि अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही यासाठी अर्ज दाखल करू शकता. राहुरी कृषी विद्यापीठ, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी कोणासाठी जागा आहेत तर फक्त प्रकल्पग्रस्तसाठी जागा आहेत, अदरवाईजसाठी नाहीत. म्हणजे ज्यांनी जमीन दान केली आहे म्हणजे या प्रकल्पामध्ये दिलेली आहे कृषी विद्यापीठाच्या, त्यांच्यासाठी या जागा आहेत. आणि सोबतच तुम्हाला माहीत असेल की दुसरी जी भरती आहे ते म्हणजे बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ जी आहे यांनी सुद्धा प्रकल्पग्रस्तांसाठी जाहिरात काढलेली आहे. यांच्या जाहिरातीनुसार जर आपण बघितलं तर बघा तुम्ही जवळपास किती तेवीस पोस्ट आहेत, तेवीस पदांसाठी जाहिरात आहे. एकूण दोनशे एकोणपन्नास जागेसाठी जाहिरात आलेली आहे. परंतु ही जाहिरात सुद्धा प्रकल्पग्रस्त लोकांसाठीच आहे, म्हणजे ज्यांनी जमिनी दान केलेल्या आहे त्या लोकांसाठी आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे तुम्हाला समजत आहे का, की याचा अर्थ हा आहे की ज्या सर्वसाधारण जागा आहेत त्या सुद्धा लवकरात लवकर येण्याचे चान्सेस आहेत. आणि आपले चारही जे कृषी विद्यापीठ आहेत या चारही कृषी विद्यापीठामध्ये हजारो जागा खाली आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट कृषी पदवीधारक लोकांसाठी जी आहे ती म्हणजे की या कृषी चारही कृषी विद्यापीठामध्ये कृषी सहाय्यकाच्या भरपूर साऱ्या जागा खाली आहेत. म्हणजे जवळपास दोन हजार एकोणीस पासून जागा भरलेल्या नाहीत. दोन हजार एकोणीसची जी भरती झाली होती ती सुद्धा I think पूर्ण झालेली नव्हती. तर तुम्हाला बघायला मिळेल की दोन हजार एकोणीस पासून भरती झालेली नाही, म्हणजे या पाच वर्षामध्ये भरपूर जागा रिक्त सुद्धा झालेल्या आहेत, नवीन निर्माण सुद्धा झालेल्या आहेत. म्हणून कृषी सहाय्यक जर पदाची जाहिरात निघाली तर तुमच्यासाठी बंपर भरती असणार आहे, कारण की याच्यामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या जागा असणार आहेत. त्यानंतर विभागावाईज म्हणजे चार विद्यापीठ आहेत, त्यामुळे तुमचे लागण्याचे चान्सेस खूप आहेत. फक्त तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये सातत्य असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढे जायचं आपल्याला ते म्हणजे कृषी सेवक भरती. आता कृषी सेवक जर भरती बघितली आपण तर कृषी सेवकची अलीकडे दोन हजार तेवीसची जाहिरात होती, दोन हजार चोवीसला त्याचे निकाल सुद्धा लागलेले आहेत. बऱ्याच लोकांना नियुक्त्या मिळालेल्या सुद्धा आहेत. काही लोक आहेत वेटिंगवाले, त्यांना नियुक्त्या अजून मिळालेल्या नाहीत, तर त्यांना सुद्धा नियुक्त्या मिळ मिळतच आहेत. परंतु मी वास्तविक मी स्वतः ज्यावेळेस तिथं गेलो होतो संभाजीनगरला, तर संभाजीनगरला ज्यावेळेस मी तिथं गेलो होतो त्यावेळेस त्यांना विचारपूस केलं असता अधिकाऱ्यांमार्फत मला माहिती मिळाली की आपल्या कृषी शाखेमध्ये म्हणजे या कृषी विभागामध्ये आपल्या संभाजीनगर कृषी विभाग जो आहे याच्यामध्ये खूप साऱ्या कृषी सेवकच्या जागा अद्यापही रिक्त आहेत आणि या जागा रिक्त आहेत सोबतच त्यांनी ॲड केलं की माननीय मंत्र्यांनी सांगितलेले आहे की कृषी सेवकच्या जागासुद्धा आपल्याला भरायच्या आहे. म्हणजे कृषी सेवकची जाहिरात येण्याचे खूप चान्सेस आपल्याला बघायला मिळतील. म्हणजे जर तुम्ही अभ्यास करत असाल तर तुमच्या अभ्यासामध्ये जर तुम्ही सातत्य ठेवलं, मग तुम्ही कृषीची असो किंवा दुसऱ्या कोणत्या फील्डचे विद्यार्थी असो, तुमच्यासाठी ही एक सुवर्ण संधी असणार आहे की तुम्हाला जवळपास चांगल्या पद्धतीनं काय चांगल्या पद्धतीनं तुम्हाला नोकरी जर हवी असेल तर तुमच्या अभ्यासामध्ये सातत्य ठेवा, म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं जागा भर भरल्या जात आहेत, तर याच्यामध्ये तुम्हाला चांगला फायदा होणार आहे आणि तुमची कदाचित यावर्षी पोस्ट निघणार आहे. कारण की आता याच्या पुढे जर बघितलं आपण तर सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत म्हणजे जवळपास दोन हजार अठ्ठावीसपर्यंत तुम्हाला जागा बघायला मिळतील नाहीत, कारण की दोन हजार एकोणतीसलाच आपली लोकसभेची निवडणूक आहे आणि तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की ज्यावेळेस निवडणुका येतात त्याच वेळेस जागा वगैरे निघत असतात, त्याच वेळेस सर्व धावपळ केल्या जात असते, म्हणजे सरकारला दाखवायचं असते की आम्ही भरती करत आहे वगैरे. अशा प्रकारचे तुम्ही ऑब्झर्व केलेलं असेलच यावर्षी, तर सेम पद्धत तुम्हाला पुढे सुद्धा बघायला मिळणार आहे. म्हणून हे जे आहे वर्ष दोन हजार किती पंचवीस हे अतिशय महत्त्वाचं वर्ष आहे आणि या दोन हजार पंचवीसमध्ये भरपूर साऱ्या ॲड येण्याचे चान्सेस आहेत आणि ह्या सांगितलेल्या मी ॲड ह्या डेफिनेटली येणारच आहेत. तर काय करायचं आहे तुम्हाला, अभ्यासात सातत्य ठेवायचं आहे. आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओला लाईक केला नसेल तर एक लाईक करायचा आहे आणि जाहिरात निघाल्याच्या पहिल्याच दिवशी तुमच्यापर्यंत माहिती जर तुम्हाला पाहिजेच असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला दाबायला विसरायचं नाही, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कोणतीच अपडेट मिस होणार नाही. तर याच्या व्यतिरिक्त भरपूर साऱ्या जागा जागा आहेत, जसे की अंगणवाडीमध्ये निघालेल्या आहेत, कोषागार विभागामध्ये सुद्धा निघालेले आहेत, जागा चालूच आहेत. फक्त तुमच्या अभ्यासामध्ये तुम्हाला काय ठेवायचं आहे, सातत्य ठेवायचं आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.